श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्या इतकंच महत्त्वाचं आहे, पण अनेकदा लोक मानसिक आजाराकडे दुर्लक्ष करतात किंवा त्यांना ओळखू शकत नाहीत. जर वेळेवर लक्ष दिलं तर मानसिक समस्या वाढवण्यापूर्वी त्यावर उपाय करता येतो. चला पाहूया मानसिक आजाराची लक्षणे काय आहेत. सतत चिंता किंवा भीती वाटणे. जर कोणाला अनावश्यक भीती, टेन्शन किंवा काळजी सतत वाटत असेल आणि त्यामुळे त्यांचं दैनंदिन जीवन प्रभावित होत असेल तर हे मानसिक आजाराचे लक्षणे असू शकतात. उदाहरणार्थ, कोणतेही साधं काम करताना प्रचंड भीती वाटणे, सतत काहीतरी वाईट होत असेल असे वाटत असणे, झोपेच्या सवयी बदलणे, खूप जास्त झोप येणे किंवा झोप न लागणे, रात्रीच्या वेळी सतत विचार येऊन झोप न लागणे, सकाळी उठल्यावर थकवा जाणवणे. झोपेतील बदल हे डिप्रेशन किंवा मानसिक तणावाचे मोठं लक्षणे असू शकतात. सतत दुःख किंवा नैराश्य वाटणे. कोणतीही गोष्ट चांगली वाटत नाही, आयुष्य निरर्थक वाटतंय, आनंदी गोष्टींमध्ये रस वाटत नाही, सतत रडू येतं किंवा मन खिन्न राहतं. हे लक्षणं असं दर्शवत आहे की व्यक्ती डिप्रेशनमध्ये असू शकते. अचानक मूड बदलणे. एका क्षणी आनंदी आणि दुसऱ्याच क्षणी अत्यंत चिडचिड, एखाद्या गोष्टीवरून अनावश्यक राग येणे, समोरच्या लोकांवर अनपेक्षित प्रतिक्रिया देणे हे तणावामुळे होऊ शकतं. आत्मविश्वास कमी होणे, स्वतःला कमी समजणे, मी काहीच करू शकत नाही असा विचार मनात येणे, सतत स्वतःला दोष देत बसणे हे मानसिक अस्थिरतेचे संकेत असू शकतात. एकटं राहण्याची इच्छा होणे. मित्र, कुटुंब किंवा समाजापासून दूर जाणं, कोणाशीही बोलू न वाटणं, सतत खोलीत बसून राहणं हे मानसिक तणाव किंवा डिप्रेशनचं स्पष्टपणे लक्षणे असू शकतात. शारीरिक त्रास असूनही वैद्यकीय कारण न सापडणे. डोकं दुखणं, पोट बिघडणं, अंगदुखी, पण डॉक्टरांकडे गेल्यावर काहीही समस्या सापडत नाहीत. सतत थकवा जाणवतो. मानसिक तणावामुळे शारीरिक त्रास होतो, पण त्याचं नेमकं कारण वैद्यकीय तपासणीत सापडत नाही. नकारात्मक विचार येणे. नकारात्मक विचार येणे, मी जगण्यालायकच नाही असं वाटणं, माझ्याशिवाय जगाला काही फरकच पडणार नाही असं वाटणं, स्वतःला दुखवण्याचा विचार मनात येणं हे खूप गंभीर लक्षणे आहेत. अशा परिस्थितीत त्वरित मदत घ्या. अति व्यसनाधीनता. सतत सिगारेट, दारू किंवा ड्रग्जची गरज वाटणे. मोबाईल, गेमिंग, सोशल मीडियाचा अतिवापर हा मानसिक तणावाची सुद्धा लक्षणे असतात, ज्यामुळे व्यक्ती वास्तवातून पळण्याचा प्रयत्न करत असते. विचारांची गोंधळलेली स्थिती. एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करता न येणे, साधे निर्णय घेण्यात अडचण येणे, गोंधळल्यासारखं वाटणे हे इतर मानसिक विकाराचे लक्षणे असू शकतात. काय करावे? जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला ही लक्षणे दिसत असतील तर खालील गोष्टी करा. कोणाशीही तरी बोला. मित्र, कुटुंब किंवा विश्वास. स्वतःकडे लक्ष द्या. योग्य ध्यान आणि व्यायाम याचा सराव करा. तणाव टाळा. झोप, आहार आणि दैनंदिन सराव सुधारण्याचा प्रयत्न करा. आजार दिसत नाहीत, पण ते गंभीर असतात. योग्य वेळी लक्ष दिलं तरच त्यावर उपाय होऊ शकतो. शरीरात ताप आला की डॉक्टरांकडे जातो, मग आजारी असेल तर मदत घ्यायला का लाजायचं? श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.